कसे झाले पोहे? हा, कसे झाले? काही कोणी सांगून राहिले नाही तुम्ही तर खाली मान घालून खाऊन राहिले, कोणी काही सांगून राहिले नाही पोहे कसे झाले तर.
खारड्डक पोहे करून टाकली, खारड्डक खारड्डक करून टाकली. पुरी पुरीच्या पुरी पुरी टाकली का काय मी पोहेत?
आ पाय व माय, खारड्डक झाले का रे? हं? खारड्डक झाले. पाय व माय, पाय व प्रियंका, पाहिलं? मी तुला म्हटलं होतं की नाही? हा, मी तुला म्हटलं होतं ना की मीठ बरोबर अंदाजानं टाक म्हणून. हा, चांगलं मीठ आहे ते, चांगलं मीठ आहे टाटाचं, बरोबर टाक. तर धरलं भस्कन टाकून दिलं. ते भस्का हाताने या प्रियंकाचा काही विचारच करत नाही. हं? खारट करते तर मग तिखट करते, नाही तर मग मीठच टाकत नाही अजिबात. अशी काऊन करते काय माहीत? जरा प्रमाणशीर मीठ टाकत जाय, प्रमाणशीर तिखट टाकत जाय. आता पायावर ते पोहे जातील की नाही वाया? कशाला खारट होती नाही, कशाला खारट होती? तसं बी यांले नाही काय, यांले माझ्या हातचं आवडतच नाही काही. मी काही केलं की त्याला नावच ठेवतात. काही नाही, काही खारट नाही झाले. दादा, कसे झाले पोहे?
थोडंसं मीठ शिल्लक आहे या पोहेत, पण ठीक आहे, खाऊ शकतो आपण, अशी झाली. ठीक आहे, पण याच्यानंतर थोडंसं मीठ कमीच टाक. वरून घेतले आधी मीठ, है ना? जास्त झालं तर मग काढता नाही येत ना, म्हणून थोडंसं कमी टाकायला पाहिजे मीठ.
हो का दादा? बरं बरं, याच्यानंतर मी लक्ष ठेवीन आणि मीठ बरोबर टाकीन. मीठ तिखट एवढं म्हणजे अजून एवढी सवय नाही ना दादा, म्हणजे स्वयंपाकाची. आईच्या इथं असताना एवढा स्वयंपाक मी कधी केलाच नाही म्हणून.
तर मग झाले ना आता, झाले ना, 6 महिन्याच्या वर झाले आपल्या लग्नाले, अजून सवय लागलीच नाही काय? सवय लागायसाठी पहिले लक्ष द्यायला लागते घरात. घरात लक्ष द्यायला लागते पहिले, खरे पहिले घरात लक्ष द्यायला लागते. रिकामे कामं कमी करायला लागतात. हा, काल बरं ना बरं झालं, काल बरं ना बरं झालं. तो मांत्रिक जो पकडून दिला की नाही तुया, तो मोठा प्रख्यात विख्यात गुंडा होता म्हटलं, समजलं ना? मोठा गुंडा आहे तो. तो सुटून आल्यानंतर काय करीन आपलं देवालाच माहीत आहे, काय हाल करीन आपले. तर काय करत असे कामं करायची, शिल्लकची कामं करायची, काय करतं कोणाला घरात नाक खुपशायची? जे आपलं आहे ते चालू द्या ना, जे आपल्या समोर आहे ते वाढलेलं आहे ते खाणं. हा, लोक राहतात कशाला पाहायचं, कशाला लोकांच्या खोड्या करायच्या विनाकारणच्या? काय गरज होती एवढं एवढं मोठं करायची? हं? काय गरज काय होती माय म्हणणं आहे.
काही होत नाही, काहीच होत नाही म्हटलं. कोणी काहीच करत नाही. एवढी काय मुगल्या लागली काय? घरातून कोणी मारणार आहे आपल्याला? डरपोक आहे तुम्ही, भित्रे आहे तुम्ही, भित्रे, डरपोक. भीती वाटते तुम्हाला कशाची बी.
सुनबाई, बरोबर आहे. हं? त्याचं एकदम बरोबर आहे, गोपालचं एकदम बरोबर आहे. मला सांगितलं सगळंच, सगळं सांगितलं मला सासून तुया. हे असे कामं बरोबर नाही आहे सुनबाई. असे कामं नाव नाव खराब करायची कामं आहेत हे. काय गरज होती? माय म्हणणं आहे, जे आपल्या घरी आपलं घर आहे, आपलं दार आहे, आपले आपले कामं करा, आपल्या घरात राहा. हा, सून माहेरी आहेस तू या घरातली, काय गरज होती तुला खोड्या करायची त्या रेखाच्या? काय गरज नव्हती पण. हा, अशी शिल्लकची कामं नको अंगावर घेऊन पडत जाऊ. एखाद्या वेळेस त्या गळ्यात पडी नाही सगळं, एखाद्या वेळेस मोठी फसशील तू या कामात. लक्षात ठेवतो कधी माझी गोष्ट.
हो हो बाबा हो, पण मी असं काही केलं नाही बाबा. मी फक्त त्या काकूची गंमत केली होती. काकूनं मोठं केलं, मांत्रिक आणला, पण तो मांत्रिक खोटा होता बाबा. हे फक्त मी सिद्ध करून दाखवलं. मला पूर्ण विश्वास होता मांत्रिक खोटा आहे, ते तसंच झालं. तसंच झालं ते. मला पूर्ण विश्वास होता मांत्रिक खोटा आहे आणि तसं झालं, तसं मी सिद्ध करून दाखवलं बाबा. याच्यात माझी काय चूक आहे? मला हे नव्हतं माहीत की तो गुंडा आहे का काय आहे. हे तर पोलीस लोकांना माहित होतं तो गुंडा आहे. हा, हे तर मी फक्त त्याचा खोटेपणा समोर आणला पोलिसांच्या. पण त्याचे पहिले कारनामे जे होते ते फक्त पोलिसांना माहीत होते. मला नव्हते माहीत बाबा की तो एवढा मोठा गुंडा आहे म्हणून.
ते सगळं बरोबर आहे बाई, सुनबाई प्रियंका, ते सगळं बरोबर आहे, पण अशी कामं करू नको, करू नको अशी कामं, रिस्की कामं नको करत जाऊ. हा, माणसांना भीती वाटते अशी कामं करायला. तू लेडीज आहेस, करू नको अशी कामं. आजपर्यंत कोणाला केले आपल्या घरी अशी कामं?
हो दादा, ठीक आहे ना. याच्यानंतर तुम्हाला माझी कधीच कंप्लेंट नाही येणार. ठीक आहे, ठीक आहे. पाहिलं आहे का कोणाला माय काही कौतुक आहे काय? हां, कोणाला कौतुक आहे का माय? कोणालाच कौतुक नाही आहे माय. तेच कधी छायानं केलं असतं तर किती कौतुक केलं असतं सगळ्यांना. माय कोणालाच कौतुक नाही आहे. लोकांले काय, स्वतः नवऱ्याला कौतुक नाही आहे माय. हो, पण एका दृष्टिकोनातून ते चांगलंच झालं की तो गुंडा पकडला गेला, नाहीतर मग अजून कोणाचं घर बरबाद केलं असतं त्यानं. बरं झालं की प्रियंकाच्या थ्रू पकडला गेला गुंडा.
अरे हो वहिनी, हो बरोबर आहे तुमचं, पण ते आपल्याच कडून काहून, आपल्याच घरून काहून, हं? आपल्याच घरून काहून वहिनी? आपल्या घराची बदनामी होती याच्यामध्ये.
त्याच्यात काय आली बदलामी दादा? त्याच्यात काय बदलामी आली? चांगलंच काम झालं.
सुनबाई, तसं नाही आहे, पण काही गरज नाही आहे फंदात पडायची.
जाऊ दे ना ताई, विषय संपून टाका, जाऊ दे. आई, आज भाजी काय बनवावं लागते सांगून द्या आताच. आपली आपली आवड सगळ्यांना सांगून द्या, मी बनवते मग. आता आपली आपली आवड काय आहे त्याच्यामध्ये? एकच भाजी बनव, सगळेजण बरोबर खातात. तुरीचे दाणे काढून ठेवले फ्रीजमध्ये, त्याची भाजी बनवून टाक. बरं बरं, ठीक आहे. मग भाकर करू की पोळी?
माझ्यासाठी भाकर टाकतो सुनबाई.
आणि माझ्यासाठी भाकरच टाक, बाकी सगळ्यासाठी पोळ्या टाक. बरं बरं, ठीक आहे. दोन भाकरी टाकते, बाकी सगळ्या पोळ्या करते मग.
आणि भाजी वहिनीने बनवते जो, तू नको बनवू भाजी, अजून भाजीचा पचका करून ठेवशील. वहिनी, तुम्ही चांगली भाजी बनवता मस्त सोल्याची, तुम्हीच बनवा.
बरं बरं, मी बनवते.
ठीक आहे ठीक आहे, नाश्ता करून घ्या तुम्ही तिघीजणी. नाश्ता करायच्या राहिल्या आणि तुम्ही नाश्ता करून घ्या. विषय संपून टाका आता इथं, तेच ते विषय आता घेऊ नका.
हो, नाश्ता करून घेतो आम्ही आता. मला नाही आहे भूक, तुम्ही घ्या करून. प्रियंका, प्रियंका थांब ना. प्रियंका रागच आला. काय खरं, आता नाश्ताही करणार नाही ती. जरा जास्तच बोलले तुम्ही सगळेजण तिला. दादा, तू जरा जास्तच बोलले.
कोणी जास्त नाही बोललो वहिनी, बरोबर आहे. तिला अक्कल कधी येईल? बेअक्कल आहे लेकाची, बेअक्कल झाली.
बस झालं रे, बस झालं आता, लांब नको लावू. चल जाय त्या दुकानात लवकर.
पाहिलं, या घरात कोणाला माझी कदरच नाही आहे, कदरच नाही आहे. मी किती काही करीन ना मी या लोकांसाठी, किती काही माझा जीव कापून ठेवीन, पण माझं नाव घेतच नाहीत मुर्दाडे, घेतच नाही माझं नाव. हां, तेच कधी छायानं केलं असतं तर छायाचं उदो उदो केला असता, छायाचं नाव घेतलं असतं, छाया लोकांकडे नाचले असते, पण माझं नाव त्यांच्या तोंडात येतच नाही. उलटं मला सगळेजण बोलले. हां, बाहेरच्या लोकांना कौतुक केलं माझं, माझ्या व्हिडिओतल्या माझ्या सगळ्या सबस्क्रायबर, माझ्या बहिणी यांनी पण माझं कौतुक केलं. माझ्या घरचे लोक नाही करून राहिले, एवढे बेकार आहेत म्हटलं. काय मी हे कडा आहे, अशी आहे तशी आहे, बरोबर आहे माझ्या जागेवर, मी बरोबर आहे, माझा स्वभाव एकदम योग्य आहे. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा आता सगळेजण, माझा स्वभाव चांगला आहे की नाही आहे? हं? असा स्वभाव पाहिजे की नाही? मग काय छायासारखं स्वभाव पाहिजे काय, जसे त्याच्या पुढे बसली झुकत, काम नाही धंदा नाही. तसं नाही माझं. माझं कसं माहिती आहे काय, तोंडफड काम आहे माझं, ते माझ्या मनात आहे ते माझ्या तोंडावर आहे. हो, एक दोन तीन असंच आहे माझं काम. बसत नाही मी कोणाला चोपडत आणि चापडत, जसं आहे तसं आहे माझं बा. पटते का तुम्हाला? आणि तुम्ही सबस्क्राईब नाही करून राहिले चॅनलले, पटापट पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला पटापट पटापट व्हिडिओ बनवायचे आहे, पुढे पुढे स्टोऱ्या टाकायच्या चांगल्या चांगल्या मजेशीर. आणि माझी तिसरी पण देवराणी लवकरच येणार आहे, तर ते सर्व तुम्हाला आमची घरची गंमत जम्मत, आमच्या तिन्ही जावांची आणि आमच्या ननदबाई सर्व तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा व्हिडिओला, लाईक अजिबात करत नाही, आणि कमेंट्स पण करत जा, कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात तर. चल ना गं प्रियंका, चल ना नाश्ता करून घेऊ ना. काऊन आली इकडे तू? तुम्हाला माहित नाही का मी काऊन आली ताई? तरी विचारून राहिले का मुद्दामून मला? माहित आहे ना तुम्हाला काऊन आली तर? आहे का कौतुक माझं एवढं करून? आहे का कौतुक? हा, केलं का माझं कौतुक करून? मला तर वाटलं होतं ताई बाबा माझं खूप कौतुक करतील, दादा पण करतील आणि हे पण करतील. कोणीच कौतुक नाही केलं माझं. एवढं मोठं काम केलं मी शौर्याचं, कोणीच कौतुक नाही केलं. वरून मला बोलून राहिले, नाव बदलाम झालं, असं झालं, तसं झालं. काय बदलाम झालं नाव ताई? हा, काय बदलाम झालं? याला बदलाम झालं म्हणतात का? हा, चांगलं काम केलं ना मी, माझ्यातून चांगलं काम झालं ना, मग केलं का कौतुक करून तोंड भरून? जाऊ दे प्रियंका, त्यांचे स्वभावच तसे आहेत, आपण लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं काम करत राहायचं. तू चांगलं काम केलं ना सगळ्यांना माहिती आहे, मग त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. अगं नाही बाई, कसं असते ते मग त्यांच्या जागेवर बरोबर आहेत एका दृष्टिकोनातून. म्हणजे त्यांना असं वाटलं जर तू कुठं काही फसली गिसली असती तर मग असं आहे ना, मग त्यांना थोडीशी काळजी वाटली तुझी, दुसरं काही नाही आहे. काही नाही, सगळं म्हणायच्या गोष्टी आहेत ताई, सगळं म्हणायच्या गोष्टी आहेत या. माहीत आहे मला, हेच काम जर तुम्ही केलं असतं ना ताई, तर सगळ्यांना खूप महाआनंद वाटला असता. मी केलं म्हणून काहीच नाही वाटलं. असं काही नाही आहे बाई, ही तुझी गलतफहमी आहे, असं काही नाही. माझ्या आणि तुझ्यात काहीच अंतर नाही आहे, काहीच भेदभाव नाही करत आई बाबा, कोणीच करत नाही. जेवढी मी त्यांच्यासाठी तेवढी तू. मी पण या घरची सून आहे, तू पण या घरची सून आहे. तुझ्या तुझ्या मनाला असं वाईट नको वाटून घेऊ, समजलं ना? फक्त एवढंच आहे की माझा स्वभाव थोडासा नरम आहे, तुझा गरम आहे, बस एवढंच अंतर आहे. चल जाऊ दे आता, नाश्ता करायला चल. आई बसलेल्या आहेत, वाट पाहून राहिल्या. चल उठ बरं. अरे ताई, मी नाही करत बरं, मला भूक नाही आहे, मला नाही पाहिजे नाश्ता. तुम्ही घ्या ना दोघी जणी करून, माझ्यापासून काय अडलं? प्रियंका, अन्नावर राग नसतात काढत. चल चल चल, उठ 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 लवकर चल.
अरे यार ताई, तुमची जबरदस्तीच आहे गड्या माझ्यावर. मला नाही आहे ना भूक. ठीक आहे, आम्हालाही भूक नाही मग, आम्ही पण नाश्ता नाही करत. अरे बापा ताई, बरं चला बापा चला.